दोनशे एकर वावर आहे त्याची होती का? ज्याचं तीन मजली बिल्डिंग आहे त्याची होती का? ज्यांनी समाजासाठी, देशासाठी, लोकांसाठी काम केले त्यामध्ये कोण कोण आहेत? छत्रपती शिवाजी महाराज. कोणी अयोध्येचा राजा होता, कोणी मगध देशाचा राजा होता, पण छत्रपती शिवाजी महाराजाला आपण जग जगभरामध्ये रयतेचे राजे म्हणतात. कारण अठरा अंबानी असू द्या, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असू द्या, त्याच्या आणि आमच्या हयातनगरच्या खाडे यांच्या दोघांच्याही मताचा अधिकार समान ठेवण्याचं काम कोण केले? मग जयंती कोणाची साजरी करतो आपण? मानवते सरांनी काय सांगितलं? स्वतःच्या कुटुंबाला सुद्धा राख रांगोळी लागून घेऊन लोकांसाठी, समाजासाठी काम करणाऱ्या माणसाची जयंती साजरी होत असते. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांची आपण जयंती साजरी करतो, कारण त्यांनी समाजासाठी जीवन अर्पण करण्याचं काम केलंय. आज या महिला इथं जर बसू शकत असतील तर त्या सावित्रीबाई फुले यांच्यामुळे बसतात. हे आमच्या लेकीबाई शिकायला आता त्या कशामुळे शिकायल्यात तर सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांनी त्यावेळेस तिथं काम केलेलं आहे म्हणून आपण हे करतो. महात्मा बसवेश्वर महाराजाची आपण जयंती साजरी करतो, कारण त्या काळामध्ये पुरुष माणसातला स्त्रियांतला भेद, जाती परंपरा याला विरोध करणारे महात्मा बसवेश्वर महाराज होते, म्हणून त्यांची जयंती आपण साजरी करतो. अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करतो आपण. दीड दिवस शाळेत जाऊन सुद्धा समाजाला दिशा देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे, म्हणून खऱ्या अर्थानं आपण त्यांची जयंती साजरी करतो. आज एकशे चौतीसावी जयंती आहे. मला सुद्धा अभिमान आहे की मी सुद्धा प्रत्येक ठिकाणी जिथं बोलवलं तिथं मागच्या वीस वर्षापासून जयंतीला जाण्याचा योग येत असतो, कारण बाबासाहेबांनी जे विचार दिलेत ते विचार लोकांपर्यंत पोहोचविण्याचं काम जयंत्या साजऱ्या काऊन होत असतात. जयंत्या दोन पद्धतीने साजऱ्या व्हायला. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आली की नाही, ती जयंतीच्या माध्यमातून आमच्यातले तरुण पोरं त्या मोटरसायकलचे सायलेन्सर काढालेत, गावभरात तिथं तिथं ओरडत फिरायलेत आणि तिथं जयंती म्हणालेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी, बाबासाहेबांच्या जयंतीच्या दिवशी या लोकांनी जे विचार पेरलेत त्या विचाराची उजळणी व्हावी म्हणून जयंती साजरी होत असते. पण विकृतीकरण सगळीकडे केलंय, देश कुठं चाललाय? मला मी बघितलं की मी सुद्धा महाराष्ट्रातल्या आठ आमदाराच्या प्रतिनिधी म्हणून ज्यावेळेस लंडनमध्ये गेलो त्यावेळेस त्या काळामध्ये बॅरिस्टर म्हणून तिथं बाबासाहेबांनी पदवी केली. तुम्हाला इथं कळणार नाही त्यांचं महत्व. साता समुद्रापार गेल्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांची छाती फुगून येण्याचं काम तिथं झालं. ज्या ठिकाणी त्या शाळेमध्ये ते शिकले, ज्या ठिकाणी तिथं त्यांनी राहण्याचं काम केलं, ज्या ठिकाणी त्यांनी तिथं राह राहत होते, ज्या ठिकाणी तिथं अभ्यास केला, तिथं जाऊन आल्यानंतर आपल्याला खऱ्या अर्थानं कळतंय की आमचे बाबासाहेब कोण होते. आम्ही आमचंच म्हणालो की झेंडा कुठं लावला, मारुतीच्या मंदिरापाशी लावला. अरे काय येड्याचा बाजार चाललाय, जग कुठं चाललंय, आपण कुठं चाललो, याच्यासाठी आपण भांडणं करायलो. ज्या महामानवाच्या घटनेमुळं माझ्यासारखा कार्यकर्ता बाबुळगावचा सरपंच पदापासून वसमत विधानसभा मतदारसंघाच्या दोन वेळेस निवडून येतो. ज्या ए पी I Jadhav साहेबासारखे शेतकरी कुटुंबातील माणसं ते तिथं परीक्षा देऊन एम पी एस सीची आज इथपर्यंत पोहोचू शकतात. एक प्राध्यापक रमेश मानवते तिथं स्वतःच्या कॉलेज संस्था काढून दहा पोरं तिथं नोकरीला लावू शकतो. ही घटना आहे.
ही बाबासाहेबांनी दिलेलं तुम्हाला आम्हाला प्रेम आहे. ही त्या माध्यमातून इथं काम करतोय आपण सगळेजण आणि आपण दुसऱ्या बाजूने चाललो. मित्र, कोणाला राग येईल, कोणाला लोभ येईल, पण रागाच्या लोभाच्या पलीकडे जाऊन लोकप्रतिनिधींना काम करायचं असतंय. त्या पद्धतीनं आपण काम करण्याचा प्रयत्न या मतदारसंघात करतोय. जिथं जिथं म्हणून संधी भेटली मला त्यावेळेस डॉक्टर आपले ज्यावेळेस आपण तिथं बघतो की आपण बाबासाहेबाला काय म्हणतो, विश्वरत्न म्हणतो. बाबासाहेब विश्वरत्न तर होतेच, पण बाबासाहेब कायदे पंडित होते. मला ज्यावेळेस सभागृहामध्ये संधी भेटली त्यावेळेस आपण तिथं मागणी केली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर एखाद्या कोर्टामध्ये आर्ग्युमेंट करायचे त्यावेळेस आजूबाजूच्या कोर्टातले लोक त्यांची तिथं आर्ग्युमेंट ऐकायला येत होते. सर, जर तुम्ही भाषण करत असाल तर ते भाषणाच्या प्रवाहानं प्रभावित होऊन जसे लोक जमतात तसे ते कोर्टातले न्यायाधीश सुद्धा त्यांचं आर्ग्युमेंट ऐकायला येत होते. मग फक्त बाबासाहेब विश्वरत्न होते का? बाबासाहेब कायदे पंडित होते. बाबासाहेब कायदे पंडित होते, त्यांनी कायदे केले आणि ते कायदे मोडल्यानंतर ए पी I Jadhav साहेब सारखे सारखे लोक त्यांना तिथं अधिकार बाबासाहेबांनी दिले. त्यामुळे ते तुमच्या आमचे प्रतिनिधी नाहीत, बाबासाहेबांचे प्रतिनिधी आहेत. त्यावेळेस आम्ही सुद्धा मागणी केली की चंद्रचूड नावाच्या न्यायाधीशानं या कायदे पंडिताचा पुतळा हा छत्रपती शिव तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा दिल्लीच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये लावण्याचं काम केलं. कशामुळे केलं? कारण बाबासाहेब कायदे पंडित होते. मी सुद्धा मागच्या वेळेस निवडून आलो. हयातनगरमध्ये मला कोण्या समाजानं मतदान केलं, बाबुळगावमध्ये मला कोण्या समाजानं मतदान केलं, वाखारीमध्ये मला कोण्या समाजानं मतदान केलं. दोनशे गाव आहेत. लोकशाहीमध्ये ज्याला पटलं त्याला तुम्ही मतदान करा. पण मी तिथं सभागृहामध्ये प्रश्न विचारत असताना शासनाला बोललो की आपल्या सर्वोच्च न्यायालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा होत होऊ शकतो, तर यातल्या दिवाणी न्यायाधीश असू द्या, तिथलं जिल्हा न्यायालय असू द्या, या प्रत्येक ठिकाणी आमच्या बाबासाहेबांचा पुतळा असला पाहिजे. आम्ही झेंड्यासाठी भांडत बसतो नाही. तुमचा प्रतिनिधी म्हणून काम करत असताना निवडणुका येत असतात, राजकारण वेगळं असतंय, समाजकारण वेगळं असतंय, पण तुमच्या आमची महती, ज्यांना आपल्याला चलायचं शिकवलं, ज्यांना आपल्याला जगायचं शिकवलं, तुमच्या आमच्या मायमावल्याला आपल्या बरोबर ठेवायचं शिकवलं, त्या बाबासाहेबांची जयंती साजरी करत असताना हा भेदभाव करणाऱ्या अवलादी आमच्या नाहीत. त्यामुळे आम्ही या पद्धतीने काम करत असतो. आपण बघत असताना की स्त्रियांचे उद्धार म्हणून आपण बाबासाहेबांची तिथं आपण जयंती साजरी करत असतो. फक्त आपण कायदे पंडित म्हणून नाही तर कामगार नेते म्हणून त्यांनी काम केलंय. एखाद्या माणसाला काम करायचे घंटे किती ठरविले आहेत, आठ घंटे असू द्या, दहा घंटे असू द्या, बारा घंटे असू द्या, अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्ही बघत असाल की आभाळातल्या चंद्रताऱ्यापासून समुद्रात आपल्या आपल्या जमिनीतल्या मातीपर्यंत पाण्यापर्यंतची माहिती तेथपर्यंत कायदे ठरवण्याचं काम हे बाबासाहेबांनी केलेलं आहे. त्यामुळं आपण त्या पद्धतीनं काम करत असताना आपल्याला तिथे कळालं पाहिजे की संविधानाचं महत्त्व काय. मी त्यावेळेस अखंडित खंड काही समाज घटकांनी बाबासाहेबांच्या वेळेस, तुम्ही मागच्या वीस वर्षातल्या आमदाराचा इतिहास तपासा, मी स्वतःची स्तुती करायसाठी इथं आलो नाही, पण अखंडित खंड प्रकाशित करण्यासाठी सामाजिक न्याय विभागाच्या मंत्र्याला प्रश्न विचारणारा हाच तुमचा आमदार आहे.
ते खंड जर प्रकाशित केले तर त्यांचा खरा इतिहास तुमच्या आमच्या समोर येईल. त्यांनी शिकविलं नाही आपल्याला जातीवाद करायचा, त्यांनी आपल्याला शिकविलं नाही कोणत्या गोष्टी करायच्या. एखादा पुढचा माणूस चुकला तरी सुद्धा आपण बाबासाहेबाचे पाईक आहेत, त्या पद्धतीने तुम्ही त्यांना उत्तर दिलं पाहिजे. इथं भांडणं करून वाद करून ते करणारचं काम आप तुमचं आमचं नाही. आज आपल्या या घटनेच्या माध्यमातून देशाचे पंचावन्नवे सरन्यायाधीश म्हणून बिहारचे माजी राज्यपाल रासू गवई यांचे सुपुत्र जे चौदा मे रोजी आपल्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश व्हायले, ते तुमच्या आमच्या बहुजन समाजातला माणूस. ही ताकद संविधानाची आहे, ही ताकद संविधानाची आहे आणि आपण त्या संविधानाच्या माध्यमातून काम केलं पाहिजे. जर तुम्हाला कुठं काय अडचण आली तर तुमच्या कुटुंबातील सदस्य म्हणून, या मायमावल्याचा लेक म्हणून मी निश्चित आपल्या समाजाच्या पाठीमागे राहण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. पण छोटे मोठे हेवे दावे आपण सोडून द्या. तुम्ही इथं सांगितलं ना आम्हाला की आपण इथं मागच्या काळामध्ये आलो, मी कुठं मागच्या काळात कमी पडलो असेल, दोन सव्वा दोनशे गावं होते, मी सुद्धा नवीन आमदार होतो, नवीन काम करत असणाऱ्या कार्यकर्त्याच्या कोण चुकी होत असतात. काही सव्वा दोनशे गावामध्ये पोहोचलो नसेल, साठ सत्तर गावामध्ये मी बाबासाहेबांचे सभागृह बांधण्यासाठी प्रयत्न केले. माझे दोन अडीच वर्ष जवळपास कोरोनामध्ये गेले, एक वर्ष सत्ता आलटेपलटीमध्ये गेला असेल, पण हे सगळं झाल्यानंतर सुद्धा आपल्या समाजाच्या कामं करण्यासाठी मी सातत्यानं प्रयत्न करत असलो. बहुजन समाजाच्या उद्धारासाठी तुमच्या माझ्या समाजातून आपण आल्यानंतर तुमच्या आमच्या बहुजन समाजाला न्याय देण्याचं काम त्या माध्यमातून करू शकतोय. आज आपण इथं बौद्ध विहाराची मागणी केली, मी इथं गौतम बुद्धाच्या समोर उभं टाकून, बाबासाहेबांच्या समोर उभं टाकून सांगतो की मी या हयातनगरच्या आपल्या ते जे सभागृह आपण करायलो त्याला आपण विहार म्हणतो, तिथं डिजिटल लायब्ररी करून तीस लक्ष रुपयाचा निधी आज मी जाहीर करतो. या सहा महिन्यामध्ये ते आठ महिन्यामध्ये आपल्या समाजातून माणूस अभ्यास करून डिजिटल लायब्ररी करायलो, त्याच्या माध्यमातून तुमच्यासारखे तरुण पोरं तिथे शिकले पाहिजे, तिथून त्यांनी तिथं आपल्या साहेबासारखे एपीआय झालं पाहिजे, मानवते सरांसारखे प्राध्यापक झालं पाहिजे, त्यानं ग्रॅज्युएशन झालं पाहिजे, त्यानं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं पाहिजे. जे बाबासाहेबांचे खरे विचार होते त्यांच्यासोबत आपण राहिलं पाहिजे. यासाठी तुम्ही आम्ही सगळेजण मिळून काम करता. जातीवादामध्ये, झेंडे रोवण्यामध्ये, काढण्यामध्ये आपली ताकद पुरव घालू नका. माझं म्हणणं, जर एखादा माणूस तिथं चुकला असेल त्या माणसाला तिथंच माफ करा, कारण प्रगती ही भांडणामध्ये ठेवली नाही. ज्या मागच्या काळामधला तुम्ही इतिहास आठवा, भांडणं झालेले, युद्ध झालेले, ते राजे राजवाडे सगळे संपलेत, पण जी घटना बाबासाहेबांनी दिली तिथून आपली खऱ्या अर्थानं प्रगती सुरू झालेली. आणि त्या प्रगतीच्या माध्यमातून तुमचे आमचे लेकरं बाळ शिकले पाहिजे. काल आम्ही अजित पवार साहेब आले होते, त्यांच्या तिथे स्टेजवर आम्ही एका युपीएससी झालेल्या मुलाचा सत्कार केला. तो आपला कुठला होता?
करून द्यायचा. एक आदिवासी समाजाची डोनवाड्याची मुलगी होती, ती सुद्धा आता तिथं काल ती कर सल्लागार झाली, एपीआय एस टी आयची पोस्ट तिने काढलेली. तुमच्यासारखे साहेब लोक एपीआय झाले. हे सगळं करण्यासाठी मी आपल्या इथं विहार करा, पण त्या विहारामध्ये डिजिटल लायब्ररी देतो सर, की ज्याच्या माध्यमातून तुमच्या आमच्या बहुजनाचे लेकरं शिकले पाहिजे. यासाठी तीस लक्ष रुपयाचा निधी या आठ महिन्यामध्ये आपल्या इथलं काम सुरू करण्याचा सुद्धा सुद्धा देतो. तुम्ही आम्हाला इथं बोलवलं, मान सन्मान दिला, सत्कार केला. बाबासाहेबांचे विचार ऐकण्यासाठी तुम्ही इथं आमचे ऐक विचार ऐकून घेतले, आम्हाला जयंती मंडळामध्ये समाविष्ट करून घेतलं, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मी आभार मानतो व इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.